नमस्कार. आमचे मित्र prabhakar suryavanshi यांनी एक नुकताच छोटा व्हिडिओ टाकून आता थांबण्याविषयी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या थांबण्याविषयीच्या भावना व्यक्त करत असताना म्हणजे त्यांनी थांबावं की नाही थांबावं याविषयी वेगळी चर्चा होऊ शकेल. माझेही मत त्याबाबतची prabhakar suryavanshi यांच्याशी साधर्म्य दाखवणारीच आहेत, कारण कधी कधी आपण त्या तोच तोपणा या सगळ्याला कंटाळत असतो आणि त्या कंटाळल्यानंतर वाटतं की थांबावं की काय. थांबावं वाटण्यामागची आणखी काही कारणं असतात की जी भूमिका घेऊन, जे विषय घेऊन आपण लोकांच्या समोर येत असतो त्या लोकांना त्या विषयांची आवश्यकता आहे का असाही प्रश्न पडतो. आवश्यकता आहे का म्हणजे तुम्ही प्रतिसाद देत नाहीत म्हणून नैराश्य असं अजिबात नाही हा, कारण सुरुवात करताना ते प्रतिसादाविषयीसाठी केलेलं नव्हतं, ते होतच अभिव्यक्तीसाठी, त्यामुळे ते अभिव्यक्ती म्हणून चालत राहिलं पाहिजे. पण प्रतिसाद हा जो विषय असतो ना त्याला खूप महत्व असतं. मुळात हिंदुत्वाचा मुद्दा आल्यानंतर मिळालेला प्रतिसाद, ज्या प्रतिसादाला आम्ही युट्यूबर्स व्ह्यूज या तुलनेत मोजत असतो, या परिमाणात मोजत असतो, या एककामध्ये मोजत असतो, ज्याचे जितके जास्त व्ह्यूज तितका तो विषय लोकांना आवडतो, लोकांचा प्रतिसाद मिळतो, असा त्याचा अर्थ असतो. हिंदुत्व, संघ, हिंदुत्ववादी संघटना असे विषय मांडल्यानंतर त्याला मिळणारा प्रतिसाद अल्प असतो. विशेष करून संघ परिवाराच्या बाबतीत माझा अनुभव खूप दांडगा आहे. जेवढे व्हिडिओ वाटल्यास मी त्याच्या लिंक्स एकदा कम्युनिटी पोस्टमध्ये देईन, मग त्या तुम्ही बघून घ्याव्यात की त्याचे व्ह्यूज आणि अन्य व्हिडिओचे व्ह्यूज किती आहे ते तुमच्या लक्षात येऊन जाईल. फार कमी व्ह्यूज असतात, म्हणजे त्या त्या वर्गाच्या लोकांना सुद्धा हे बघून पाठवावं असं वाटत नाही. आणि कधी कधी जेव्हा उपजीविका, जीविका जेव्हा आपण उपजीविका करतो ना, आपली जीविका असते तिला उपजीविका करतो, तेव्हा जीविका सोडून देऊन उपजीविका वेगळी बघावी का असा विचार मनामध्ये येत असतो. तसाच विचार कदाचित प्रभाकरजींच्या मनामध्ये आलेला असेल. प्रत्यक्षात भेटेल तेव्हा या विषयावर बरीचशी चर्चा होऊ शकेल. त्यांच्या मनात काय आहे अजून मला माहित नाही आणि फोनवर बोलून तो विषय संपवून टाकावा असा अजिबात नाहीये, त्यामुळे त्यावर निवांत बोलेन. माझा मुद्दा हिंदुत्वाच्या विषयी बोलण्याचा. मागच्या काही कालखंडापासून हिंदुत्व हा विषय मांडणाऱ्यांना एकतर वेगळं केलं जात आहे, त्याला वेगळं ठेवलं जात आहे. मी नेहमी आकडे सांगत आलोय बघा, तुम्ही तपासून बघा, अजूनही तपासून बघा.
याविषयी मला कुठला संकोच वाटणार नाही हे मांडताना. जे अँटी हिंदू आहेत, लिबरल आहेत, त्यांचे चॅनल काढून बघा. म्हणजे मी ह्या वारंवार जेव्हा सबस्क्रायबरचे आमचे 5 लाख झाले की वा वा अभिनंदन म्हणणारे, व्ह्यूजची संख्या 30 कोटी झाली म्हणल्यावर वा वा अभिनंदन म्हणणारे, या सगळ्यांना मला सांगायचं की जरा एक गोष्ट तपासून बघा. जे जे लिब्रांडू चॅनल्स आहेत, जे जे हे धार्मिक मतं मांडताना हिंदूंवरती अन्याय करतात, त्यांच्या व्ह्यूजची संख्या जास्त आहे, त्यांच्या सबस्क्रायबर्सची संख्या जास्त आहे, कारण त्यांची इकोसिस्टीम मस्त आहे. मी इकॉनॉमी सिस्टीम म्हणत नाहीये, त्यांची इकोसिस्टीम मस्त आहे. आपल्याकडे सुद्धा म्हणजे माझ्या व्हॉट्सअपवर 94च्या नंबरवर व्हॉट्सअप आहे, त्यावर व्हॉट्सअपवर मेसेज टाकणारे दुसऱ्या कोणाचे तरी हिंदुत्व, उजवी विचारसरणी, राष्ट्रीय विचारधारा यावरती टीका केलेले व्हिडिओ फॉरवर्ड करतात आणि याला उत्तर द्या, याला उत्तर द्या म्हणतात. म्हणजे बघा, जेवढे शिव्या देणारे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त फॉलो करणारी हिंदुत्ववादी विचारसरणीची मंडळी आहे आणि ती आम्हाला सुचवतात. म्हणजे माझ्याकडे तर भाऊंना टाका, प्रभाकर सूर्यवंशींना कळवा, तुम्ही पण बोला असं कळवतात. प्रभाकररावांनाही असेच कळवणारी लोक आहेत, भाऊंनाही असंच कळवणारी लोक आहेत. या सगळ्यांचा एक दोष असतो की हे किती चुकीच्या पद्धतीनं मांडतायत ते जरा तुम्ही सांगा, पण बघणारी असतात हे लक्षात ठेवा. कधी असं घडलंय का की उत्तर दिलेलं आहे म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, आपल्या बाजूनी बोलणारे चॅनल आहेत म्हणून त्याला सबस्क्राईब करा, असं कधी घडलंय का? नाही घडलेलं. त्यामुळं 50-50 लाख, 1-1 कोटी सबस्क्रायबर, त्यापेक्षाही 5-5, 6-6 कोटी सबस्क्रायबर असलेला वर्ग वेगळा, आणि मराठीत सुद्धा म्हणतोय मी, मराठीत सुद्धा मोठा सबस्क्रायबर असलेला वर्ग वेगळा. आणि हे आवडतंय, हे मांडलं पाहिजे, तुम्ही बोललं पाहिजे असं म्हणून आम्हाला समर्थन करणारा पण सबस्क्राईब करता न बघणारा वर्ग वेगळा. म्हणजे प्रभाकरराव माझे 5 लाखाच्या वर असले, भाऊंचे 7-8 लाखाच्या वर असले, आमचे एकूण 13-25 लाखाच्या आसपास जरी संख्या आपण गृहीत धरली तरी व्ह्युअर्सची संख्या ही 50% आहे जे नॉन सबस्क्राईबड व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्राईब करावं वाटत नाही. अहो, सबस्क्राईब केलेले नोटिफिकेशन ऑन करत नाहीत आणि नोटिफिकेशन बघणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे. जेव्हा अनालिटिक आपण काढतो ना, ती संख्या खूप कमी असते, कारण हिंदुत्वाच्या बाजूनी बोललेलं दबक्या आवाजात ऐकण्याची आणि गुपचूप गुपचूप ऐकण्याची आपल्याला सवय आहे. झालंय काय, हिंदुत्वावरती आक्रमण करताना वेगवेगळ्या मुद्द्यांना पेरून आक्रमण केलं जातं, पेरून.
माझा आक्षेप तिथं आहे, पेरून आक्रमण केलं जातं. मालेगाव स्फोट झाला, त्यात बघा तुमचे कर्नल पुरोहित होते, अजून कोणी होते, मग साध्वी होत्या, साध्वी प्रज्ञा होती, प्रज्ञा होत्या, हे सगळं झालं. मालेगाव स्फोटामध्ये ठरवून हिंदुत्ववाद्यांना अडकवण्यात आलं. तसा तो नांदेड स्फोटामध्ये सुद्धा हिंदुत्ववाद्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला. एवढंच काय, नांदेड स्फोटामध्ये एक वकील असलेल्या माणसाला त्याच्यावरती आरोप होता, त्याला पुढे लव जिहादच्या समितीवर घेतलं म्हणून आक्षेप व्यक्त करून राजीनामा द्यायला लावला, इथपर्यंत आले. म्हणजे ज्या सरकारने नेमलं त्या सरकारने वाद नको म्हणून राजीनामा सुद्धा घेऊन टाकला देशपांडे नावाच्या वकिलाचा, जे केतकी चितळेचे वकील आहेत त्यांचा राजीनामा सुद्धा घेतला. राजीनामा मागणाऱ्याच्या मध्ये मी होतो, म्हणजे निरोप आलाय तुम्हाला की राजीनामा द्या असं म्हणणाऱ्याच्या मध्ये मी होतो. म्हणजे ती वेळ सुद्धा येते हे लक्षात घ्या. म्हणजे नांदेड स्फोट, मालेगाव स्फोट, गोवा स्फोट अशी तीन स्फोटकं आणि वेगवेगळी स्फोटकांची प्रकरण काढून हिंदुत्ववादी व्यक्तींना बदनाम केलं जातं, अडकवलं जातं. सत्य काहीच समोर येत नाही, कधीच येत नाही. तशा हत्याकांडांच्या मध्ये गोवण्यात आलंय. जरा बघा ना, दाभोलकर हत्याकांडामध्ये ज्यांना ज्यांना आरोपी केलं गेलं त्या त्या प्रत्येकांना सोडले की नाही? दोन सोडले तर दोन जे हत्याकांडात अंदुरे वगैरे जे पकडलेले आहेत ही दोघं सोडली तर सनातन या संस्थेच्या ज्यांना ज्यांना पकडण्यात आलं होतं त्या त्या प्रत्येकाला कोर्टानं सबळ पुराव्या अभावी निर्दोष मुक्त केलंय दाभोलकरांच्या हत्याकांडामध्ये. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्यांची नावं गोवली जातात ती गोवलेलीच असतात, ती यात आरोपी असत नाहीत. दाभोलकरांच्या हत्याकांडामध्ये त्या पिस्तुलाच्या प्रकरणात एवढं भयंकर काही काही घडलंय की आधी म्हणले पिस्तुलाचे तुकडे करून टाकलेले आहेत, पुन्हा समुद्रात करोडो रुपये खर्च करून समुद्रातून खाडीतून ते पिस्तूल काढण्यात आलं, तुकडे केलेलं पिस्तूल खाडीत टाकल्यावर एकत्र आलं, जुळलं ते पिस्तूल म्हणून हेच ते पिस्तूल म्हणून सांगण्यात आलं. किती प्रकार, वकिलाला धरलंय, याला धरलंय, त्याला धरलंय आणि हिंदुत्ववादी खून करत असतात हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. कोर्टात काय सिद्ध झालं? याविषयीच्या चर्चा जेव्हा घडल्या तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून या संयुक्तरित्या आवाज उठवला का? सांगितलं का की बाबा नाही ते निरपराध सिद्ध झालेत, आता पुनाळेकरांना आरोपी म्हणू नका, निर्दोष सिद्ध झालेत ते नाही. पण इकडून मात्र त्या बाजूनी मात्र नव्याने तपास करण्याची गरज, नव्याने सगळ्या मांडण्याची गरज, या चळवळीत प्राण फुंकण्याची गरज. म्हणजे न्यायालयाने सांगितल्यावर सुद्धा कुणाची शंका या व्यक्तीवर घालायचीच आहे हे ठरवलंय. आणि हे विषय मांडणाऱ्यांना प्रतिसाद सुद्धा मिळत नाही, तो थंड असतो. हाच विषय मी हिंदीवर मांडला होता, 10,000 सुद्धा व्ह्यूज नाहीत.
10,000 सुद्धा व्ह्यूज नाही. मग हा विषय मांडायचा का? कारण जर हे जीविकेला उपजीविका केलं असेल आणि ज्यातून आपलं पोट भरणार नसेल त्याला मांडायचं का हा प्रश्न पडतो ना. जे मांडून लोकांची जागृती होणार आहे त्याला कोणी बघणार नसेल तर ते मांडणं बंद करावं लागतं आणि जे लोकांच्यासाठी मांडायचं आहे ते मांडून आपल्यालाच इरिटेट व्हावं लागतं. अशी स्थिती आली की मग थांबण्याचा विचार येतो, जो prabhakar suryavanshiच्या मनामध्ये आलेला आहे. हे सगळं आपण करणार आहोत की नाही? कोरेगाव भीमाच्या प्रकरणामध्ये कोण कोण आरोपी म्हणून म्हटलं गेलं? कोणीतरी आरोप करायचा, भिडे गुरुजींना आरोपी करा, भिडे गुरुजींची चौकशी करा. झाली भिडे गुरुजींची चौकशी सुरू झाली. काय झालं? काय सापडलं? नाही. त्या एकबोटेंना पकडा, सापडलं? नाही. त्या धनंजय देसाईंना पकडा, सापडलं? नाही. मग हिंदुत्ववाद प्रखरतेनं मांडणाऱ्या माणसांच्या वरती असे आरोप करायचे, त्यांना संशयाच्या घेऱ्यामध्ये घ्यायचं, त्यांच्याविषयीच्या शंका निर्माण करायच्या, हे कशासाठी आहे? अहो किती संस्था आहेत, म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तर आहेच आहे, विश्व हिंदू परिषद तर आहेच आहे, रचनात्मक पातळीवरचं काम करणारी. मुळात लक्षात घ्या, हिंदू सहिष्णू आहे म्हणूनच भारत धर्मनिरपेक्ष आहे. 80% असलेला वर्ग सहिष्णू नसता तर या देशाला धर्मनिरपेक्ष राहता आला असतं? अहो हिंदू देश म्हणून घोषणा करावी लागली असती. हिंदू सहिष्णू आहेच, त्यांच्या संघटना फक्त आपले मुद्दे रेटून नेत आहेत. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असो रचनात्मक काम करणारी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तर कुणाचा द्वेष करत नाही हो. द्वेषावर संघटना उभारली जात नसते आणि ज्या ज्या संघटना कोणाचा तरी द्वेष करून उभ्या राहिल्यात ना त्या संपल्यात. 100 वर्ष झालं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करतोय, 100 वर्ष झालं. या संघटनेला कधीच ओहोटी लागलेली नाही, उतरती कळा लागलेली नाहीये. या संघटनेच्या मागे आम्ही बळ उभा करतो, म्हणजे संघटनेचं बळ आमच्या मागे आहे. मी रिपीट करतो आणि माफी मागतो, खरं तर संघाचंच बळ या अंगात आहे आणि ते बळ त्याच्या कार्याच्या प्रसिद्धीसाठी वापरलं पाहिजे, या मताचे आम्ही आहोत. संघ आहे, विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल आहे, सनातन संस्था आहे, संभाजी भिडे गुरुजींची शिवप्रतिष्ठान संस्था आहे, एकबोटेंची संस्था आहे, देसाईंची संस्था आहे. या सगळ्या संस्थांना बळ देण्याचं काम, तुम्ही गुन्हेगार नाहीत हे सांगण्याचं काम करावं लागेल आणि या कामाला बळ लागेल. ते मिळणार असेल तरच हे काम करण्यात अर्थ आहे, अन्यथा prabhakar suryavanshiच्या मनात आलेला विचार खरा आहे असंच म्हणावं लागेल. नमस्कार.